आणि आम्हाला पोलीस व्हेरिफिकेशनमध्ये डायरेक्ट लेटर देण्यात आलेली की तुमची नियुक्ती झालेली आहे. आणि आता ते म्हणतात की तुमची प्रोसेस पूर्ण झालेली नाही आणि तुम्हाला घेतलं जाणार नाही. मग आम्हाला आशावर का ठेवण्यात आले त्यांनी?
आज 6 वाजल्यापासून आम्ही बाहेर थांबलोय. आम्हाला अजून DCMशी फक्त आम्ही 2 मिनिट मागत होतो, ते 2 मिनिटं देऊ शकत नाहीत का? आम्हाला अडून ठेवतायत डायरेक्ट. हा काय म्हणजे आमचा न्याय काय आम्हाला?
न्याय काय?
मम्मी माझी लवकर
मम्मी पोलीस व्हावी म्हणून आलीस. होईल मम्मी पोलीस होणार.
अक्षरशः साहेब आम्हाला मुलं आत्महत्या करायला लागलेत. त्या दिवशी एक मुलगा आत्महत्या करायला गेला तर त्याचं वय संपून गेलंय. ती ही भरती तर देऊच शकत नाही, पण होमगार्ड म्हणून फुकट काम करतोय. त्याला अक्षरशः मुलांनी ओढून आणले. आम्ही प्रत्येक ठिकाणी गेलो. आज 36 जिल्ह्यातले आमदार खासदार एक सोडला नाही. त्यांच्या पाया पाया पडू पडू त्यांना निवेदनं दिली, तुम्ही मांडा अधिवेशन मांडा, हे करा ते करा.
तर मी 12 तारखेला CM साहेबांना भेटायला गेलो होतो स्वतः पर्सनली त्यांच्या घरी. ते बोलले की मला दोन दिवसात तुम्हाला निर्णय सांगतो, पण त्यांच्याकडून काहीही फीडबॅक आलेला नाही.
नमस्कार, मी सागर अलकुंटे आपणा सर्वांचं मॅक्स महाराष्ट्रामध्ये स्वागत करतो. Maharashtra राज्यामध्ये पुन्हा नव्यानं 7,500 पोलिसांची जी भरती आहे ती मेगा भरती होणार आहे अशा पद्धतीचे जे संकेत आहेत, GR आहेत ते आता फिरू लागलेले आहेत आणि पोलीस भरतीसाठी विद्यार्थ्यांनी जी आहे आता कंबर कसलेली आहे. मात्र पूर्वीची जी 7,500ची 7,000ची जी भरती झाली होती त्याचं नेमकं काय झालं असा प्रश्न पूर्वीच्या परीक्षा भरती पोलीस परीक्षा याची भरती देणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांनी जी आहे ती उपस्थित केलेला आहे. हा नेमका प्रकार काय आहे या सगळ्या संदर्भामध्ये या सगळ्या पोलिसांच्या नियुक्त्या झालेल्या आहेत अशा पद्धतीचे जे पत्र Maharashtra शासनाकडनं या सगळ्या विद्यार्थ्यांना देण्यात आल्या होत्या पोलीस भरती प्रक्रियेच्या दरम्यान, या सगळ्या विद्यार्थ्यांकडनं आपण हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे जाणून घेणार आहोत. काय विषय आहे, आपल्याला पत्र दिलेलं आहे नियुक्तीचं, मात्र नियुक्ती झालेली नाही.
आम्हाला सांगण्यात आलं होतं, आम्ही वेटिंगला ठेवण्यात आलेलं होतं, पण जशी त्यांनी जसं मेरिटवाल्यांची प्रोसेस करून घेतात तशी प्रोसेस आमची करून घेण्यात आलेली आहे. आणि आम्हाला पोलीस व्हेरिफिकेशनमध्ये डायरेक्ट लेटर देण्यात आलेली की तुमची नियुक्ती झालेली आहे. आणि आता ते म्हणतात की तुमची प्रोसेस पूर्ण झालेली नाही आणि तुम्हाला घेतलं जाणार नाही. मग आम्हाला आशावर का ठेवण्यात आले त्यांनी? 2021ची प्रोसेस अजूनपर्यंत पूर्ण झालेली नसताना यांनी दुसरी भरती काढली कशी? आम्हाला वेटिंगवर ठेवलं तर आम्हाला नियुक्ती द्यावी हीच आमची मागणी आहे.
किती किती पदांची भरती होती, साधारण किती विद्यार्थी बसले होते, त्यांच्यापैकी नियुक्ती किती जणांची झाली आणि किती जण वेटिंगला होते आणि त्यांचं व्हेरिफिकेशन झालेलं आहे?
7076 पदांची भरती होती, त्यातले 8000 वेटिंगला ठेवण्यात आलेले आहेत आणि एकूण 1.5 लाख 1 लाखाच्या आसपास मुलं परीक्षेला बसलेले होते. त्यातील 7076 पदांची यांनी नियुक्ती करून घेण्यात आली आणि 8000 मुलांना आम्हाला वेटिंगला ठेवण्यात आले आणि त्यापैकी 50% मुलांचं पोलीस व्हेरिफिकेशन करण्यात आलेलं आहे.
नावं नावं
आणि त्यांना आहे ना डायरेक्ट आन्सर कीवरती आम्हाला जे आपली पर्सनल माहिती असते ती गुपित ठेवण्यात येते, पण त्यांनी आम्हाला आमचं नाव लिहायला सांगितलं होतं.
आन्सर कीवर
का तर ते म्हणतात की त्यांचा डिजिटल प्रॉब्लेम झाला होता म्हणून तुम्हाला नाव लिहायला सांगितलं.
नंतर पेपर फुटला.
आणि त्यानंतर पेपर फुटी झाली. मग हा सगळा झळा आम्हाला बसलेला आहे. आम्ही वेटिंगला त्यांच्यामुळे राहिलेलो आहे. मग आम्हाला न्याय कधी मिळणार? आम्हाला नियुक्ती हवी आहे म्हणून आम्ही इथपर्यंत आलो.
काय पद्धतीची जी पत्र आहेत ती तुम्हाला सगळी मिळालेली आहेत, काय त्याच्यामध्ये उल्लेख आहेत, आमचा कॅमेरा पण दाखवा आणि काय माहिती आहे ती पण सांगा.
सर जे वेटिंगचे मुलं आहेत ना, त्यांच्याकडून कधी साक्षांकन फॉर्म भरून घेतला जात नाही. नियुक्ती भेटल्यानंतरच साक्षांकन फॉर्म, निवड झाल्यानंतर, अंतिम निवड झाल्यानंतर ना साक्षांकन फॉर्म भरला जातो.
प्रतीक्षा यादीतील मुलांना आहे ना, त्यांचा हा साक्षांकन फॉर्म आहे. या फॉर्मच्या आधारे तुमची चारित्र्य पडताळणी होते. NCL, या NCLमध्ये सरसर यांना पत्र दिलेलं आहे की निवड असा उल्लेख आहे. त्यानंतरनं कुर्डवाडी पोलीस स्टेशनचं पत्र आहे चारित्र्य पडताळणीचं. या परिस्थितीत निवड झाली असा यात उल्लेख आहे. आणि त्यानंतर एवढी सगळी प्रोसेस होऊन फक्त मेडिकल बाकी आहे आणि मुंबई पोलीसमध्ये भरपूर पदे रिक्त असताना पण ही नियुक्ती देत नाही. आणि एवढी सगळी प्रोसेस केली, आमची ओरिजिनल डॉक्युमेंट त्यांनी जमा करून घेतली. ओरिजिनल डॉक्युमेंट कधी जमा करून घेतली जात नाही. वनरक्षक भरती आली, त्या भरतीमध्ये ओरिजिनल डॉक्युमेंट नसल्या कारणानं पोरांना बाहेर काढण्यात आले. असे बरेचसे कारण आहेत. म्हणजे आमच्यावर सरळ सरळ अन्याय झाला दिसतोय. सर्वांना मान्य आहे, पण आम्हाला काही रिप्लाय येत नाही.
या सगळ्या प्रकरणामध्ये नेमकं दोषी कोण आहे? तुम्ही मुख्यमंत्र्यांची देखील वारंवार भेट घेतलेली आहे असं तुम्ही उल्लेख करताय, उपमुख्यमंत्र्यांची घेतली, आता काही वेळापूर्वी तुम्ही सुप्रिया सुळे जे आहेत त्यांना देखील घेराव घेतला होता आणि आज उपमुख्यमंत्री गृहमंत्र्यांना तुम्ही भेटायला आला होता, मात्र भेट तुमची झाली नाही. काय सगळं प्रकरण आहे?
तुम्ही बोलला की उपमुख्यमंत्र्यांची भेट झाली, आज 9 महिने झाले आमची उपमुख्यमंत्री साहेबांशी भेट झालेली नाहीये. आणि त्यांच्याच आम्ही प्रत्येक ठिकाणी गेलो, आज 36 जिल्ह्यातले आमदार खासदार एक सोडला नाही, त्यांच्या पाया पाया पडू पडू त्यांना निवेदनं दिली, तुम्ही मांडा अधिवेशन मांडा, हे करा ते करा. आज नागपूरच्या अधिवेशनापर्यंत मुलं जाऊन आली, 3-3 4-4 दिवस बाहेर बसली. फडणवीस साहेबांना भेटायची वेळ आली, त्यांनी आम्हाला का भेटून दिलं नाही? 3 दिवस थांबून पण त्यांनी आज भेटून दिलं नाही. अक्षरशः साहेब आम्हाला मुलं आत्महत्या करायला लागले. त्या दिवशी एक मुलगा आत्महत्या करायला गेला तर त्याचं वय संपून गेलंय, ती ही भरती तर देऊच शकत नाही, पण होमगार्ड म्हणून फुकट काम करतोय, त्याला अक्षरशः मुलांनी ओढून आणलंय. काय करायचं सांगा तुम्हीच आता. आम्हाला न्याय कोणापाशी? आज 6 वाजल्यापासून आम्ही बाहेर थांबलोय. आम्हाला अजून DCMशी फक्त आम्ही 2 मिनिट मागत होतो, ते 2 मिनिटं देऊ शकत नाहीत का? आम्हाला अडून ठेवतायत डायरेक्ट. हा काय म्हणजे आमचा न्याय काय आम्हाला?
न्याय काय?
DCM साहेब 2 मिनिटं देऊ शकत नाहीत विद्यार्थ्यांना.
CM साहेब सांगतात आम्हाला की तुम्ही DCM साहेबांची आणि फणसळकर साहेबांची मिटिंग बसवली जाईल. 12 फेब्रुवारीला भेटलो होतो CM साहेबांना. 2 दिवसात ते आम्हाला चौकशी करून सांगणार होते. आज पूर्ण एक महिना होत आला तरी पण आम्हाला त्यांच्याकडून काहीच रिप्लाय आलेला नाही. जे त्यांनी PNचा नंबर दिला त्या PNना किती वेळा कॉल करण्यात आला पण त्यांनी काहीच रिप्लाय देण्यात आला नाही. आम्हाला हे सांगतात की दुसऱ्या भरतीत तयारी करा. दुसऱ्या भरतीची तयारी कशी करू? वर्षभर आम्ही या आशावर बसलो की आमचं सिलेक्शन झाले, आमची नियुक्ती झाली, त्यामुळे आम्ही अभ्यासही केला नाही, ग्राउंडही केला नाही. आज जर जी पोरं वर्षभर अभ्यास करतात त्यांच्याबरोबर जर आम्ही उभं राहिलो तर आम्ही वेटिंगला पण नाही, आम्हाला पुढच्या भरती देऊ शकत नाही, कारण वय संपले. वयवाढीचा मुद्दा ठेवतील नाही ठेवतील.
राज्याचे गृहमंत्री असणारे गृहमंत्री जे आहे फडणवीस साहेब यांच्या अखत्यारीत हा सगळा विषय येतो, गृह खात्याच्या अखत्यारीत हा विषय येतो. मात्र हा विषय गेले अनेक वर्ष, गेले अनेक महिने जो आहे तो मार्गी लागलेला नाहीये. मुख्यमंत्र्यांची कोल्हापूरमध्ये भेट घेतली होती तुम्ही, त्यावेळेस काय त्यांनी आश्वासन दिलं होतं आणि ते पूर्ण झाले का?
मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की 2 दिवसात काय ते आम्ही पॉझिटिव्ह निर्णय देणार. 7,000 मुलांचं काम चालू आहे. प्रत्यक्ष बोललेत, मग तो काम काही झालेलं नाही. आमदार साहेबांना पण त्यांनी रिप्लाय दिलेला नाही. आता आम्ही मागायचं तर कोणाकडे दाद मागायची? राज्याचे मुख्यमंत्री प्रमुख म्हणून त्यांच्याकडे मागितली, त्यांनी मागं रिप्लाय देईनात. फडणवीस साहेबांची आम्ही 2 मिनिटं इथं विनंती केली की 2 मिनिटं आमची भेट घडवून आणा. 9 महिने आम्ही प्रत्यक्ष ते करतोय की 2 मिनिटं बोलावं. पण प्रत्येक राजकीय नेता जर आपल्या राजकारणात घुसला तर तरुण पिढीकडे कोण बघणार?
तेच झाले.
तरुण पिढीचं काय?
सर, एक मिनिट.
आमचा कोण विचार करण झालाय? तरुण पोरांचा विचार केला पाहिजे ह्या सरकारनं. आणि सरकार एवढं म्हणजे गोरगरिबांचा रोजगारांचा विषय म्हणून सगळा आता म्हणजे दंगा चालू आहे. आणि आम्ही काय, आम्ही बेरोजगारच आहे ना. आम्हाला बेरोजगारांना रोजगार मिळावा ह्या उद्देशानंच आम्ही भांडवतो आहे. आणि आम्ही काय कुणाकडे दाद मागायची? प्रत्येकाकडे गेलं तर प्रत्येकाचं तेच चाललेलं आहे. ह्या सरकारला एक विनंती आहे की लवकरात लवकर पदं आम्हाला वाढवून आम्हाला नियुक्ती द्यावी, एवढीच इच्छा आहे. आणि ह्यांचं काय चाललेलं आहे, निवडणुकीची आता आचारसंहिता लागली की आमचा विषय थांबला, त्याच्यात लवकरात लवकर आमची नियुक्ती द्यावी एवढीच आम्ही शासनाला एक विनंती करतो.
एक महिला भगिनी जी आहे ती त्यांच्या लेकीला घेऊन या ठिकाणी आलेली आहे. काय भावना आहे, काय सगळे या सगळ्या डावपेचामध्ये काय लुटतं,
हिला मी शाळेत हिच्याकडे लक्ष देऊ शकत नाही, कारण मला आता ही माझा अभ्यास करू का हिचा सरकार हे नवीन भरती काढली, हे म्हणतायत की आता तुम्ही ह्याची प्रॅक्टिस करा, ह्याची मी हिचं पाहू का माझं पाहू असा विषय येतोय ना. आता मला आता नियुक्ती पाहिजे, आताच यात मी वेटिंगला आहे, यातूनच मला नियुक्ती पाहिजे.
काय दीदी कशासाठी आली तू इथे?
मम्मी माझी लवकर.
मम्मी पोलीस व्हावी म्हणून आली असती. होईल मम्मी पोलीस होणार. तुम्ही पाहिलं की बारक्या मुलीला घेऊन ही जी माता आहे ती या ठिकाणी आलेली आहे. या सगळ्यांचं विद्यार्थ्यांचं जे आहे रडू हे सरकारला का दिसत नाही असा प्रश्न जो आहे हे सगळे तरुण विचारतात आहे. आपल्याबरोबर काही एक्स आर्मी मॅन देखील आहेत, ते देखील या सगळ्या प्रोसेसमध्ये होते. या दादा ते देखील या सगळ्या प्रोसेसमध्ये होते. देशाची सेवा केल्यानंतर पुन्हा राज्याच्या सेवेमध्ये रुजू होऊन देशाची सेवा करावी अशा भावनेतनं यांनी या पोलीस भरतीमध्ये फॉर्म भरला होता आणि त्यांची देखील निवड करण्यात आलेली आहे असं पत्र दिलेलं आहे त्यांना, मात्र त्यांचं जे जॉईनिंग आहे ते करून घेतलेलं नाहीये.
सर, मी 12 तारखेला CM साहेबांना भेटायला गेलो होतो स्वतः पर्सनली त्यांच्या घरी. ते बोलले की मला दोन दिवसात तुम्हाला निर्णय सांगतो, पण त्यांच्याकडून काहीही फीडबॅक आलेला नाही. ह्यांच्या व्यतिरिक्त अजून दुर्दैव काहीच नाही.
काय भावना आहेत अजून एकंदरीत मुंबई पोलिसांमध्ये मुंबई पोलीस म्हणून काम करत असलेल्या पोलीस सेवकाचा हा मुलगा आहे, याचं एक दुःख तर वेगळंच आहे, कारण का पोलीस म्हणून जे सर्व्हिस करतात त्यांना बाहेरच्या जिल्ह्यामध्ये जे आहे ते पोलीस भरतीसाठी अप्लाय करू शकत नाही. काय एकंदरीत सगळं प्रकरण आहे तुझं?
सर, हे जे आहे ना, हे Maharashtra पोलीस भरतीमध्ये ना प्रत्येक कॅटेगरीला रिझर्वेशन असतं. त्या प्रकारे आमच्याही कॅटेगरीला रिझर्वेशन आहे, त्यामुळे 3%. हे बघा, हे पोलीस पाल्याचं प्रमाणपत्र आहे. म्हणजे माजी सैनिक असू द्या, खेळाडू असू द्या, प्रकल्पग्रस्त असू द्या, पोलीस कोणी असू द्या, ह्यांचे ज्यावेळेस तुमचं व्हेरिफिकेशन होतं त्यावेळेस हे ओरिजिनल कागदपत्र, हे डॉक्युमेंट्स तुमचे जमा करावे लागतात. आणि ह्या कालावधीमध्ये, हा कालावधी 4 ते 5 महिन्याचा गेला, ह्या कालावधीमध्ये आम्ही ग्रामसेवक, तलाठी, अजून बऱ्याचशा काही एक्झाम दिल्या. तर यावेळेस ज्यावेळेस आम्ही ही डॉक्युमेंट्स मागायला गेलो आमचे ओरिजिनल प्रमाणपत्र, त्यावेळेस त्यांचं हे म्हणणं आलं की हे तुम्ही मागताय ना तर तुमची नियुक्ती आम्ही बाद करून टाकू, तुम्ही घेऊन जाताय ना तर घेऊन जा, पण तुम्ही परत ह्याच्यावर बोलायचं नाही मुंबई पोलीस शिपाईवर, तुमचं नियुक्ती बाद करून टाकू. तर मग हा आम्हाला न्याय का बरं, हा आम्हाला टळटळ का बरं करते सरकार ह्याच्यावर?
राजीनामा का नियुक्ती नाही तर,
हा राजीनामा देऊन टाका हा विषय, हा नियुक्ती नाही तर राजीनामा देऊन टाका.
नियुक्ती नाही तर राजीनामा, असं का?
म्हणजे एकंदरीत ह्या ज्या पोलीस भरती प्रक्रियेमध्ये ह्यांना जे नियुक्तीपत्र दिलेलं आहे, हे नियुक्तीपत्र देत असताना त्या ठिकाणी त्यांची जे खरे ओरिजिनल डॉक्युमेंट जे आहेत ते सबमिट करून घेण्यात आले. मात्र दुसरी भरती द्यायची असेल किंवा दुसरीकडे सिलेक्शन झालं असेल तर ते डॉक्युमेंट्स पुन्हा घ्यायचे असेल तर तुम्हाला राजीनामा द्यावा लागेल, अशा पद्धतीची जी मागणी आहे या सगळ्या खात्याकडनं करण्यात आली. यामुळे इतर जे भरती प्रक्रिया आहे त्यामध्ये हे तरुण उतरू शकले नाही. हे सगळ्या संदर्भामध्ये काय नेमकी चौकशी आहे, या सगळ्या संदर्भामध्ये तुम्ही कुठल्या अधिकाऱ्यांना भेटला का आणि त्यांनी काय उत्तर दिले तुम्हाला,
आम्ही सर प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमदार खासदारांना आम्ही निवेदन दिलं आहे. त्यानंतर CP मॅडमना भेटलो आहे, तेजस्विनी सातपुते मॅडमना भेटलो आहे, त्यांनी पण आम्हाला त्यांच्या बाजूने उत्तर दिलं आहे.
काय नाव त्यांचं,
त्यानंतर आम्ही CM साहेबांना भेटलो आहे. CM साहेबांना भेटल्यानंतर CM साहेब म्हणले, त्यांनी बोलवून घेतलं अधिकाऱ्यांना, समोर चर्चा झाली, आमची 5 शिष्टमंडळ गेलं होतं, चर्चा झाली. त्यानंतर CM साहेब बोलले की आपण याच्यावर विचारून काय माहिती घेऊन कळवतो, पण अजून काय कळवण्यात आलेलं नाही.
काय तेजस्वी सातपुते जे आहेत त्यांच्याशी काय चर्चा झाली, त्यांच्याकडचा जो कार्यभार होता तो आता बदललेला आहे, नवीन जे अधिकारी आहेत त्यांनी काय उत्तरं दिलेली आहे. मागाशी सुप्रिया सुळे यांच्यासोबत चर्चा होत असताना दोन्ही अधिकाऱ्यांना जे आहे, एक अधिकारी आणि आत्ताचे स्टँडिंगचे अधिकारी आहेत, या दोघांनाही फोन करण्यात आला, वकिलांनाही फोन करण्यात आला. एकंदरीत काय चर्चा झाली आणि काय दिशाभूल होतोय का तुमची, काय पद्धतीची माहिती आहे?
हो, नक्कीच आमचा दिशाभूल होतोय. सातपुते मॅडमला आम्ही ज्यावेळेस मुंबईला भेटायला गेलो त्या डायरेक्ट आम्हाला असं समजून तुम्ही पुढच्या भरतीची तयारी करा, आणि CM साहेबांपुढे बसलो, त्या बसल्या तर त्या डायरेक्ट म्हणतात की ही प्रोसेस आमच्याकडून चुकून होते, 10% मुलांची चुकून होऊ शकते, जास्तीत जास्त 20 मुलांची, पण 50 ते 60 मुलांची सर नाही ना चुकून होऊ शकत. हे का
टक्के 8,000.
तेच मग आमच्या अन्याय का का अन्याय त्यात सर? आम्हीच नाही हो, अजून खूप मुलं येतात.
आणि
काय ह्याच्यावर काय बोलायचं सर, बोलायला पण आम्हाला येईना असली आमची अवस्था झाली आहे सर. आज 9 ते 10 महिने झालं फिरतोय आम्ही रोज. घरातल्यापेक्षा गावातली लोक विचारतात तुझं झालंय, तू का गेली नाही? प्रत्येकाला सर, प्रत्येकाला ही अडचण आहे. आज प्रत्येकाच्या गावात सत्कार झाले ह्यातले तुम्ही काहींना विचारा, पोलीस म्हणून सिलेक्शन झाले ना कोणाला ह्यातले येत ना, निम्म्यापेक्षा जास्त मुलांच्या गावात पण सत्कार झालेले येतात, त्यांनी कुठे तोंड दाखवायची? आज या सरकारमुळे आम्हाला आत्महत्या करायची वेळ आली. रोज हे रोजगार मेळावे घेतात, हे घेतात. बारामती ठिकाणी पण आम्ही जाऊन आलो, रोजगार मेळावा होता तिथं पण DCM आले, तरी आम्हाला तिथं भेटून नाही दिलं. काय सांगू आता, काय बोलायचं सर? आम्हाला न्याय कुठून भेटणार हे फक्त आम्हाला पाहिजे. आम्हाला न्याय मिळायला पाहिजे, तो पण आचारसंहितेच्या आधी आम्हाला न्याय मिळायला पाहिजे. आमचं मेडिकल करून आम्हाला नियुक्ती द्या, एवढंच आमचं म्हणणं आहे सरकारला.
काय म्हणा?
सर, आपल्या राज्यात फक्त 18,000ची भरती झालेली, त्यामध्ये पण पेपर फुटी झाली आणि त्या विद्यार्थ्यांना वेटिंगमध्ये ठेवण्यात आलं आणि नवीन भरती काढली जाते. आमचा नवीन भरतीला विरोध नाही, पण तुम्ही 8,000 विद्यार्थ्यांना जर न्याय देऊ शकत नाही तर तुम्ही नवीन मुलांना काय न्याय न्याय देणार ना? आणि आम्ही मुख्यमंत्री साहेबांना भेटलो, 2 दिवसात मिटिंग लावतो, 2 दिवसाचं उत्तर नाही आलं. बोलले की तेजस्विनी सातपुते मॅडम बोलते की चुकून झालं. ठीक आहे, 20% मुलांचं चुकून होऊ शकतं, 80% मुलांचं कसं काय चुकून होऊ शकतं? आणि दुसरा मुद्दा, UP सरकारने 60,000ची भरती काढली, तिथेही पेपर फुटी झाली, पण तो मुद्दा त्यांच्या सरकारच्या लक्षात आल्यानंतर ती भरती रद्द केली जाते. 60,000ची भरती रद्द केली जाते, तर 18,000ची भरती का रद्द नाही करू शकत Maharashtra सरकार?
खरं तर देशामध्ये निवडणुकीचं वातावरण आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपला जाहीरनामा देत असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वर्षाला 2 कोटी रोजगार दिले जातील असं आश्वासन जे आहे या देशाच्या तरुणांना दिलं होतं. त्याच्यानंतर मात्र देशामध्ये किती रोजगार निर्मिती झालेली आहे हे सगळं आता प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून तरुणांच्या आणि देशाच्या समोर तर आहेच. मात्र Maharashtra शासनाने गेल्या वेळेस जी 7,000 पदांची, साधारण 7,000 पदांची जी भरती काढली होती त्या भरती प्रक्रियेमध्ये देखील गोंधळ झालेला आहे. Maharashtra असेल किंवा देशभरातील विविध विषयांना घेऊन विविध क्षेत्रामध्ये काम करू इच्छिणाऱ्या तरुणांच्या आयुष्याची खेळ करण्याचं जे काम आहे हे राज्य सरकार आणि केंद्र सरकार करत आहे. अशा पद्धतीची भावना जी आहे ती भावना या सगळ्या तरुणांनी व्यक्त केली. एका ताईने तर सांगितलं तर आमच्याकडे आत्महत्या करण्याची जी वेळ आहे ती आमच्यावर ओढवलेली आहे, नेमकं काय करावं. एक माऊली जी आहे ते आपल्या लेकराला घेऊन इथं आलेली आहे. एक एक्स आर्मी मॅन आहे, त्यांची देखील हीच अवस्था आहे. नेमकं शासन ह्या सगळ्या तरुणांचं म्हणणं लक्षात घेईल का हे महत्त्वपूर्ण ठरते. एकीकडं शिक्षण जे आहे दर्जेदार शिक्षण आम्ही देऊ, मोफत शिक्षण देऊन असं म्हणत असलेलं सरकार दुसरीकडे खाजगी विद्यापीठ विधेयकासारखं कायदा पास करतं. PhD सारख्या विद्यार्थ्यांची जी फेलोशिप आहे ती रखडवली जाते. तरुणांसाठी रोजगार मेळावे घेतले जातात, मोठमोठ्या घोषणा होतात, त्याची भूमिपूजना होतात, या सगळ्या पार्श्वभूमीवर बातम्या होतात. मात्र अस्तित्व काय आहे, ग्राउंड रियालिटी काय आहे हे पाहणं महत्त्वपूर्ण ठरतं. मॅक्स महाराष्ट्रासाठी मी सागर अलकुंटे, पुणे.